Raigad जिल्ह्यात दोन खुनाच्या घटना घडल्याने जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. जिल्ह्यातील दोन वेगवेगळ्या ठिकाणी दोन मृतदेह आढळून आल्याने पोलीस यंत्रणा खडबडून जागी झाली आहे. महाड आणि पेण तालुक्यात दोन खुनाच्या घटना घडल्या असून पोलिसांकडून आता सखोल तपास करण्यात येत आहे. महाड तालुक्यातील वाळण येथील जंगल भागामध्ये एका बावीस वर्षीय तरुणाचा मृतदेह सापडल्यानं खळबळ उडाली आहे. राहुल शिवाजी लाड असे या मृत युवकाचे नाव असून राहुलचा मृतदेह जंगल भागामध्ये सापडल्याने येथे उलटसुलट चर्चांना उधाण आले आहे. राहुल जंगलामध्ये कशासाठी आणि का गेला होता याचं कारण अद्यापही अस्पष्ट आहे. मात्र जंगल परिसरात त्याचा मृतदेह आढळून आल्याने उलटसुलट चर्चा होत आहेत. दुसरीकडे पेण तालुक्यात एका बॅगेत महिलेचा मृतदेह आढळून आल्याने खळबळ उडाली असून पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत बॅगेतून मृतदेह बाहेर काढला आहे. वाळण खुर्द येथील पोलीस पाटील दीपक भिकाराम महामुनी यांनी याबाबत पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. राहुलचा मृत्यू जंगली प्राण्याच्या हत्यात झाला किंवा शिकारीला गेले असता राहुलला शिकाऱ्यांकडून गोळी लागली आहे का या बाजूने पोलिसांकडून तपास सुरू आहे. विशेष म्हणजे त्याच अनुषंगाने उलटसुलट चर्चा तालुक्यात सुरू आहेत. अधिक तपासासाठी राहुलचा मृतदेह हा मुंबईमधील जे जे रुग्णालयात पाठवण्यात आला आहे. त्यानंतरच पोलिसांकडून याची सखोल चौकशी होणार असल्याची माहिती प्राप्त झाली. दरम्यान दुसरीकडे पेण तालुक्यात दुरशेत जंगल भागातील रस्त्यावर एका महिलेचा मृतदेह बॅगेत भरून फेकून देण्यात आल्याची घटना उघडकीस आली आहे. बॅगेत महिलेचा मृतदेह सापडल्यानं तालुक्यात खळबळ उडाली आहे. हा मृतदेह कोणीतरी बाहेरून घेऊन येऊन या परिसरात फेकून दिल्याची प्राथमिक माहिती आहे. या घटनेचा तपास पेण पोलीस करत आहेत. दरम्यान काळ्या प्रवासी बॅगेत पाण्याजवळील निर्जनस्थळी महिलेचा हा मृतदेह आढळून आला असून पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत हा मृतदेह शवविच्छेदनासाठी शासकीय रुग्णालयात पाठवला आहे. तसेच हा मृतदेह तालुक्यातील आहे की इतर कोणी या ठिकाणी आणून टाकला याचा तपास आता पोलिसांकडून सुरू आहे. Prashant Kamble, Agrani news, Vita.